नमस्कार मंडळी, आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे solapuri chadar. काय आता थंडी जवळ आलेली आहे, चादर तर लागतीलच ना. तर बघा, ही आहे solapuri chadar व्हेरायटी 1, ही आहे व्हेरायटी 2 आणि ही आहे व्हेरायटी नंबर 3. असे वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला solapuri chadar आमच्याकडे मिळतील. फक्त retail मध्येच नाही तर wholsale मध्ये सुद्धा. wholsale मध्ये जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या नारायणगाव शाखेला भेट द्या. wholsale मध्ये या चादरीची किंमत सुरू होते फक्त 115 रुपयापासनं. त्यामुळे लवकरात लवकर या. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि जर का retail मध्ये खरेदी करायची असेल तर आमच्या अनेक ब्रांचेस आहेत, त्या सगळ्या ब्रांचेसचे नंबरसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ही रील फॉरवर्ड करा, सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना ह्या चादर मिळाल्या पाहिजे ना. आणि आपला फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल सुद्धा आहे बरं का, त्याला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचे नवीन नवीन अपडेट्स त्यावर मिळवा.